अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये अखंड दिवा का लावावा, कसा लावावा, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी जेणेकरून दिवा विझणार नाही आणि त्याच पद्धतीने दिवा कोणत्या दिशेला असावा याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला माहिती नीट समजेल. तर बघा, सगळ्यात आधी आपण बघूया की नवरात्रीमध्ये अखंड दिवा का लावावा, त्याचं त्यामागचं कारण काय असेल. तर त्यामागे सगळ्यात पहिलं कारण असं आहे की हे नऊ दिवस देवी आई राक्षसाचा वध करत असते आणि म्हणून तिच्या स्मरणार्थ आपल्याला हा अखंड दिवा नऊ दिवस लावायचा असतो. दुसरं कारण असं आहे की हा अखंड दिवा जेव्हा तेवत असतो नऊ दिवस आपल्या कुलदेवीसमोर, तर ह्या अखंड दिव्यामध्ये सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणात तयार होत असतात या अखंड दिव्यामुळे आणि त्या आपल्या घरामध्ये संपूर्णपणे पसरत असतात, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध आणि प्रसन्न राहत असतं. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे असं आहे की ज्या घरामध्ये हा दिवा तेवत असतो नऊ दिवस अखंड, ज्या घरामध्ये हा दिवा लावला जातो त्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो, म्हणूनच आपल्याला हा अखंड दिवा लावायचा असतो. आणि चौथं कारण असं आहे की आपण ज्या काही सेवा करणार आहोत कुलदेवीच्या या नवरात्रीमध्ये त्या सगळ्या आपल्या फलित होत असतात. त्याचं कारण असं आहे की आपण या अग्निदेवाच्या साक्षीने आपण त्या सेवा करत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की आपण कोणतीही सेवा करायची असो, पूजा असो, काही करायचं असलं तरी आपण सगळ्यात आधी दिवा लावत असतो. आणि हा अखंड दिवा आपण जेव्हा लावतो ना तेव्हा त्याच्या साक्षीने आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या कुलदेवीसाठी शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला हा अखंड दिवा लावायचा आहे नऊ दिवस. तर बघा, आता अखंड दिवा, तुम्हाला जर हा प्रश्न असेल की ताई आम्ही घटस्थापना करत नाही, आम्ही कोणतीही सेवा करत नाही, मग आम्ही अखंड दिवा लावू शकतो का? तर अर्थात तुम्ही अखंड दिवा लावू शकता आणि प्रत्येकाने लावायलाच हवा मी तरी म्हणेल, कारण की हा अखंड दिवा लावण्यामागे अनेक कारणे आहेत, अनेक फायदे आपल्याला मिळतात. या नवरात्रामध्ये आपल्या देवी आईचा वास हा सूक्ष्म रूपामध्ये चराचरात असतो, त्यामुळे हा अखंड दिवा आपल्या घरात लावला गेलाच पाहिजे नऊ दिवस. बघा, आणि फार काही अवघड नाही याच्यामध्ये. दिवा कसा लावावा ते मी तुम्हाला आता सांगते. बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, जरी तुम्ही कोणतीही सेवा करणार नसाल, घटस्थापना करणार असाल तरी तुम्ही अखंड दिवा लावू शकता आणि नक्की लावण्याचा प्रयत्न करा. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, कुलदेवीचा फोटो तुमच्या सगळ्यांच्या घरी असणारच आहे, जर नसेल तर नक्की घेऊन या. आपली कुलदेवी कशी ओळखावी याबद्दल पण व्हिडिओ केलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. जर तुम्हाला कुलदेवी माहीत नसेल तुमची तर तो व्हिडिओ बघा, कुलदेवी माहीत करून घ्या आणि त्याप्रमाणे कुलदेवीचा फोटो आपल्या घरामध्ये घेऊन या. आपल्या कुलदेवीचा फोटो आपल्या घरामध्ये असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या, कारण की कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि तिची कृपा आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर सदैव राहत असते. म्हणून कुलदेवीचा फोटो आपल्या घरात असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल कलरचं वस्त्र तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे, त्यावर तुम्हाला कुलदेवीचा फोटो घ्या ठेवायचा असतो तुमच्या आणि त्यासमोर तुम्हाला हा अखंड दिवा लावायचा आहे, लक्षात घ्या. आता तुम्ही जर घटस्थापना करत असाल तर घटस्थापनाच्या समोर तुम्ही अखंड दिवा लावायचा असतो. आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, जे जे घटस्थापना करतात त्यांना माहीत आहे की आपण घटस्थापना करून झाल्यावर त्यासमोर अखंड दिवा लावायचा असतो. आता दिवा कोणता लावावा, दगडीच लावावा का, हा पण सगळ्यांना प्रश्न पडतो. आता बघा, पूर्वीच्या काळी कसं होतं ना की कोणतेही धातू मिळत नव्हते, तांब पितळ हे आत्ता आलेले आहेत, त्यामुळे पूर्वीच्या काळी दगडी दिवे लावले जात होते. पण आता तसं नाही आहे. तुम्ही पितळचा दिवा लावू शकता, जर तुम्हाला दगडी दिवा लावण्याची इच्छा असेल तुम्ही दगडी दिवासुद्धा लावू शकता, काहीच हरक हरकत नाही. तर बघा, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही दिवा कोणताही लावू शकता, फक्त दिवा जरा खोलगट असावा जेणेकरून त्याच्यामध्ये जास्त तेल बसेल आणि तो दिवा आपल्याला अखंड लावायचा असतो, म्हणून त्याच्यामध्ये जास्त तेल बसलं पाहिजे जेणेकरून तो विझणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. कुलदेवीसमोर कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे पाटावर चौरंगावर, त्यासमोर तुम्हाला एका ताटामध्ये किंवा एका मोठ्या प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. आता बघा, दिवा लावताना कधीही तसाच डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नसतो, त्या खाली आपल्याला काही ना काही आसन द्यायचं असतं. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, दिवा आपण कधीही खाली तसाच ठेवत नाही, त्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. आसन तुम्ही तांदळाचं देऊ शकता, फुलांचं देऊ शकता. पण बघा, हा अखंड दिवा आपण नऊ दिवस तसाच ठेवणार आहोत, तो आपल्याला हलवायचा नाही. मग जर आपण फुलाचं आसन त्याला दिलं तर तो ते फुलं जे आहे ते कोमेजून जातील, मग ते आपल्याला चांगलं वाटणार नाही किंवा चांगलं दिसणार नाही आणि ते योग्य पण नाही आहे. म्हणून तुम्ही तांदळाचंच आसन द्या. तसेच तुम्ही तांदूळ ठेवू शकता. जर तुम्हाला इच्छा असेल अष्टदल कमल काढण्याची, तुम्ही अष्टदल कमलसुद्धा काढू शकता. अष्टदल कमल कसं काढावं यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला नक्कीच त्याबद्दल माहिती मिळेल. अष्टदल कमल कसं काढावं, त्या अष्टदल कमल काढून तुम्ही त्यावर दिवा ठेवू शकता. तर दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये वात घालायची आहे. आता आता बघा, वात किती घ्यायची आहे. वात तुम्ही नऊ दिवस पुरेल इतकी घेऊ शकता किंवा काही काही जण सव्वा हात वात घेतात. आता सव्वा हात वात म्हणजे काय, तर इथून ते इथपर्यंत आपला एक हात आणि त्यावर थोडीशी वात, म्हणजे अशी सव्वा हात वात तुम्ही घेऊ शकता किंवा पुरेशी तुम्हाला नऊ दिवस पुरली पाहिजे इतकी तुम्ही वात त्या दिव्यामध्ये घालू शकता. दोन वाती एकत्र करून तुम्हाला दिव्यामध्ये घालायचे असतात, लक्षात घ्या. आता दिव्यामध्ये कोणतं तेल टाकावं, तर दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तिळाचं तेल का वापरावं ते तुम्हाला सांगते. तिळाचं तेल वापरण्यामागे एक कारण आहे, ते म्हणजे शनिदेवाची जर बिकट दृष्टी आपल्यावर असेल तर कुलदेवीच्या आशीर्वादाने त्याचं रूपांतर हे चांगल्या दृष्टीत होतं, म्हणून आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. जर तुम्हाला तिळाचं तेल वापरणं शक्य नसेल तर तुम्ही स्वयंपाकघरातलं पण तेल वापरलं तरी चालणार आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, पण जर शक्य असेल तर तिळाचं तेल वापरण्याचाच प्रयत्न करा, लक्षात घ्या. तर तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर ती वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आता बघा, त्या वातीची दिशा कोणती असली पाहिजे.
तर दिवा लावताना वातीची दिशा ही तुम्ही जर पूर्वेकडे लावली तर तुम्हाला सुख प्राप्ती होते, उत्तरेला लावली तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते आणि जर पश्चिमेला लावली तर तुम्हाला समाधान प्राप्त होतं. फक्त आपल्याला दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला ही वात ठेवू शकता, लक्षात घ्या. आता बघा, काही काही जणांचे पितळेचे दिवा असतात ते त्यांची वात सरळ जाते, तर तशी जरी तुमची वात असेल तरी काहीच हरकत नाही, लक्षात घ्या. तर दिवा विझू नये यासाठी तुम्हाला एक टीप देते की तुम्ही दिव्यामध्ये कापूर घालू शकता. कापूर हा ऑक्सिजन प्रोव्हाइड करतो आणि दिवा जळायला ऑक्सिजन लागत असतो, त्यामुळे आपल्याला कापराची वडी घालायची असते. जर कापूर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम आहे, अतिशय उत्तम, लक्षात घ्या, भीमसेनीच कापूर घ्या. जर नाहीच मिळाला तुम्ही इतर कोणताही कापूर घालू शकता. तर तुम्ही कापराची वडी तुम्हाला घालायची आहे आणि जो काप तो कापूर जेव्हा विरघळून जाईल तेव्हा तुम्हाला दुसरी कापराची वडी तुम्ही घालू शकता. आणि बघा, दिवा शक्यतो विज विझणार नाही याची काळजी घ्या आणि विझला तरी पण घाबरून जायचं काही कारण नाही, तुम्ही देवी आईला माफी मागून पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. आणि कोणताही विचार, कोणताही वाईट गोष्टी मनात आणायच्या नाहीत. आपण आपली सेवा ही फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करायची, बाकी सगळं बघायला देवी आई आहेच. नऊ दिवस दिवा अखंड चालू असतो, त्यामुळे दिव्याला काजळी पण येते आणि काजळीमुळे दिवा विझू शकतो. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही काजळी काढताना दिवा दिव्याची वात जी आहे ती मोठी करून काजळी काढू शकता, जेणेकरून वात दिवा विझणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही एक दुसरा दिवा घ्या, तुम्ही त्या दिव्याला तो दिवा लावून तो दिवा पेटवून घ्या, दुसरा दिवा, आणि त्यानंतर तुम्ही काजळी काढायला घ्या आणि त्यानंतर जो तुम्ही अखंड दिवा लावला आहे त्याची काजळी तुम्ही काढायला घ्या, जेणेकरून काय होईल, जरी काजळी काढताना तो आपला अखंड दिवा विझला तरीसुद्धा आपण जो दिवा त्याच्यावर लावून प्रज्वलित केलेला आहे त्या तो दिवा आपला चालू असतो आणि अखंड दिव्याला आपण तो दिवा लावून पुन्हा अखंड दिवा आपण प्रज्वलित करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अखंड दिवा नऊ दिवस लावायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर घटस्थापना करून झाल्यावर अखंड दिवा लावा. घटस्थापना करण्याच्या अगोदर तुम्ही दुसरा दिवा प्रज्वलित करून घ्या आणि मग घटस्थापना करून घ्या, म्हणजे घट मांडून घ्या आणि त्यानंतर त्याच्यासमोर तुम्ही अखंड दिवा लावा, कारण की एकदा जर आपण दिवा ठेवला तर तो आपल्याला हलवता येत नाही, म्हणून आधी पूर्ण घट मांडून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्यासमोर दिवा ठेवा, जेणेकरून तुम्हाला तो हलवायचा नसतो नऊ दिवस, लक्षात घ्या. आणि जरी घट मांडत नसाल तरी तुम्ही चौरंगावर या पद्धतीने दिवा तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हा अखंड दिवा लावायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला कोणताही डाऊट नसेलच, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहे. तर मासिक धर्म वगैरे जर तुम्हाला मात आला, तुम्ही दुसऱ्यांकडनं इतरांकडनं दिव्यात तेल टाकून घेत जा, काजळी काढून घेत जा, या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही घरातल्या इतर व्यक्तींकडनं तुम्ही करून घेऊ शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.